तो गाइस, हम खेलेंगे रैंक और हम अभी सध्या है नूब, पण धीरे धीरे आपण वाढू आणि वर जाऊ. टेन्शन नका घेऊ.
Marathi.
आपण <clears throat> खेळू आणि जिंकू आणि एक दिवशी आपण त्या आसमानावर पोचू, जिथे पंछी पण नाही उडत तिथे जाऊ, जिथे विमान नाही जात तिथे जाऊ. पण एक दिवस आपला झेंडा तिथेच फडकणार. लावा आता सध्या आपल्या तुम्ही. तर आता विमानची डिझाईन जरा बदलली. आणि कुठं उतरायचं आता? आपण उतरू फॅक्टरीवर. फॅक्टरी गेली का माग? आहे आहे. वा मंडळी. तर अभी हम स्पीक पे उतर चुके हैं. स्पीक पे उतर गए आणि आता आपण घरामध्ये घुसू. हे काय असते आता? टोकन मिल गए, पैसा अकाउंट में आ गया. अरे वा वा वा, पैसा ही पैसा होगा.
पैसा ही पैसा होगा.
तर मंडळी, आपल्याला गन भेटली आहे, टेन्शन नका घेऊ. आता बंदा आला, त्याची मारू आपण खुल्ली हवा घेऊ आणि त्याला मारू. खुल्ली मारू म्हणजे खुल्ला त्याला मारू आणि हवा घेऊ, श्वास मोकळं मोकळं. टेन्शन नका घेऊ, आपण आहे तोपर्यंत. Shivam Chauhan गेमिंगला तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. चला तर थोडा वेळ आपण ब्राईटनेस बढवून टाकू, कारण की आपली मोबाईलची ब्राईटनेस थोडं कमी आहे. चला, आपल्या आपल्या कामाला लागा. वर कोण त्याला फोडायचं, काय करायचं काय कळत नाही आपल्याला. खाली जावा, खाली जावं लागेल आपल्याला. खाली जाऊ. ए, बॉम्ब बिम नका टाकू रे बाबा. तुझलं काय पण बॉम्ब रे. तर आपण गुलवेल फोडून आत चाललोय. बघू आपण कोण आहे का आत. अरे, कोण मारते? ए बाळा, मार नको. इकडून मारते ना. ए, कोण मारते? हिम्मत आहे तर पुढे. लई खतरनाक मारलं त्यांनी पण. तो पण आपला शिष्य आहे वाटतं. आपली व्हिडिओ बघू बघून शिकला वाटतं. पण दोनच व्हिडिओ आहे आपली, ही एक आणि ती एक, दोनच व्हिडिओ आहे. मग कसं काय शिकला तो सांगता येत नाही.
तर आपण इधर से भाग जाएंगे अभी. चला लूट करू, या येड्याच्या मागं नका लागू, खाली जाऊया. तू बस आता तिथेच. बोंबा बोंबा बोंब मार. मारलं रे बाबा त्याने, मारलं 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 बा, मारलं रे बाबा. तर काय या घरामध्ये? तर आज आपण <clears throat> पैसे लई लूट लागलो. बँकमध्ये आपल्या 1-2 करोड झालेच असं, हे 100% आहे. खरंच सांगतो तुम्हाला, पैसेच पैसे झाले आता. सणान फिरपुस म्हणतो त्याला. ते जाऊ दे, आपण बंदे दिसाना चालले. ते एक होता केळेकर, हे दिसला रे बाबा. मार रे मार रे मार रे. थांब थांब, तू तर इकडून जाऊ.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
आमच्या पायात शक्ती आली. पैसाच पैसा आहे आमच्या पैसे. आम्ही असे बूट घेतले की असे पळतो आम्ही, सनगन पळतो. तर मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं एक बार. कसं म्हणजे आपले व्हिडिओ तुमच्यापाशी येत राहील. बेल आयकॉनने दाबल्यावर, लाईक केल्यावर तुम्हाला असं वाटेल की आपण एका भल्या माणसाले काहीतरी आपल्याला पुण्य भेटलं असं तुम्हाला वाटेल. म्हणून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनले दाबा. हो मंडळी, तिथं कोणतरी आहे.
थोडंसं सेटिंग करू का मी?
हा मंडळी, सेटिंग करू द्या थोडं. तिथं कोणतरी होतं, तर बघूया आपण, जाऊया, पाहूया. जरा पाणी छान दिसतंय, पोहून येऊया. तर काय होतं की आता चालू आहे उन्हाळा, पावसाळा कधी लागेल याचा काही पत्ता नाही. तोपर्यंत आपण पोहून घेऊ ना. थंड थंड पाणी आहे, मस्त पोहून घ्यायचं. आणि आता बंदाने शोधून शोधून मारतो तुम्ही. अरे बापरे, ड्रॉप तर आपल्या समोर आहे, तर ड्रॉप लुटून घेऊ. आणि काय बंदे नाही का दिसत ना, तसं काय नाही, म्हणजे तसं नाही की मी पाहत नाही म्हणून, पण जरा लुटलाट करा लागेल. मग जाऊया बंदे पैसे, शोधू शोधून मारू त्यांना. बघा आता अजून एक दुसरा ड्रॉप बोलवला मी. <laughs> ए बाबा, ए बाबा, त्या ग्रोजा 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 रे बाबा.
चलो रे बाबा, झोन आ गया रे. झोन आलं रे दादा, आता काय करू रे मी? चला, एवढं झालं आता आणि हे एवढं लुटू आणि इथून पळून जाऊ. Ton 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 ton. आपल्यापाशी पायात बुटा असे आलेले आहेत की सननन तिर्री पळतो आपण. टेन्शनचा कामच नाही. झोन काय, झोनच्या बापाले पण हरत नाही आपण. काय सध्या गांजर गवत खाऊ आपण. खाचा पाचा खाचा पाचा खाचा पाचा खाचा पाचा गचपुच. गांजरे गवत लई टेस्टी होता. काय झाले, काय म्हणते, मशरूम म्हणते, मशरूम मशरूम मशरूम. अरे बाबा पटकन. तर ते व्हिडिओ नाही का एक इंस्टाग्रामवर, आम्ही खाल्ला आणि तुम्ही खाल्ला नाही, तर मी पण ते मारतो आता. मशरूम आम्ही खाल्ला, तुम्ही तर कधी जिंदगीत खाल्लाच नसेल. <laughs> कसं होतं? भारी होतं ना? ए यार, बंदे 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 रे बाबा, बंदे दिसला चालले. डायरेक्ट बंदा. तर हेल्थ मारून घेऊ आणि डायरेक्ट एक एकाला शोधून शोधून मारू. CID बनू. काय बनू? CID, CID. शोधून शोधून कसे मारतात ते. दया, कुछ तो गडबड आहे, तसं काहीतरी करू आपण. थोडी इमोट मारू आणि इमोट पशी फक्त आपल्या खात्यात एकच आहे. वा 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 वा, काय इमोट आहे. अरे वा, शाबास माझ्या पट्ट्या. बाबा, दोन बंदे दिसले रे बाबा वरी. अरे बाबा, तीन तीन चार चार. अरे वा वा, काय. चला मारून घेऊया. हळूहळू हळूहळू दया, हळू दया. कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड है. तीन तीन बंदे दिसले आणि एक पण नाही यार दिसला. वा वा, हेड मार रे दादा, हेड मार ना दादा. इकडून पण हाय रे बाबा. खतऱ्यात फसलो काय रे मी? वरी पहा, स्कोप लावून खचाक. दिसला दिसला गडी दिसला. फसला आता, फसला बा दादा, तू फसला, खलास दादा. इसको बोलते हैं जलवा. क्या बोल, जलवा. 1 2 3, not out, खलास. हे बाबा कोणतरी हाय रे, इथंच बसून हाय काय बाबा हे? जाणार रे दादा.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ.
आपला आपला साथ इथपर्यंतच होता. मिळूया पुढच्या.